तो दिसला होता. तो दिसला होता मागे कधीतरी, मी लांबच्या कोणत्या तरी गावी जायला रेल्वे स्टेशनवर आलो तेव्हा. स्टॉलच्या बाजूला असलेल्या कचऱ्याच्या डब्यातला कागदी ग्लास उचलून उरलेला घोटभर चहा फुर्र करून पित होता तेव्हा तो दिसला होता. माझ्याही हातात ग्लासच होता, त्याच स्टॉलवरच्या त्याच चवीच्या चहाचा. त्यालाही ओठ होते, मलाही ओठच होते. त्यालाही ओठ होते, मलाही ओठच होते. अन गरम लागलं की दोघांचे ओठ सारखेच फुर्र होत होते. कसं तरीच झालं. मी त्या गावचाच नाही असं दाखवलं खरं, पण नजर ओढलीच गेली पुन्हा पुन्हा तिथे आरशातलं दिसावं तशी. त्याचं लक्ष गेलंच माझ्या हातातल्या पेल्याकडे. काय हसलाय तो ओशाळ सुरेख छान दातांनी. मलाही दात होतेच, पण माझे दात त्यातल्या त्यात अन्न लागून जरा जरा पिवळसर आणि झिजलेले तरी होते. लागायचा तो मला लागलाच ठसका त्याच्या नजरेचा, आणि उष्टावलेला माझा चहा समाधानाने त्याच्या घशात गेला. अर्थात खिसा चाचपून हिशेब लावून स्टेशनवरचा एक वडा सहा सात पावात विभागणारा मी तसा त्याच्यापेक्षा खूप श्रीमंत होतो. परवा असंच झालं. परवा असंच झालं. नदीच्या घाटावर कुणाच्या तरी श्राद्धाचं नुकतंच उरकलेलं होतं. काहूर पोटात होतं. तापल्या उन्हात चतकोर तरी मिळावा भाकरीचा असं जाम वाटत होतं.
उपाशी पोटी कंटाळून जाऊन आपणच फाट्यावर मारलेल्या आपल्या वैराण जिंदगीचं ओझं प्रवाहात झोकावं म्हणत होतं. तेवढ्यात पुन्हा दिसला तो. तेवढ्यात पुन्हा दिसला तो. तोच असावा. नजर तरी तीच होती, तीक्ष्ण, ओशाळलेली. माझं पोट जरा तरी पट्ट्याबाहेर होतं. माझं पोट जरा तरी पट्ट्याबाहेर होतं. त्याचं पार खपाटीला गेलं होतं. चतकोराची चकोर चतुर्थीही त्याच्या नशिबी नव्हती. त्याच्या भाकरीची अमावस्या बहुधा कधी पूर्ण उजळलीच नव्हती. तो आणि मी. आणि इथे स्मशान घाटावर, इथे स्मशान घाटावर कावळ्यांनीही कंटाळून सोडून दिलेले पिंड तसं कोरं करकरीत होतं. कोणास ठाऊक कोणत्या आत्म्याचं त्याच्यावर नाव होतं. ती पिंडाच्या भाताची मूद आता त्याचा कोरा चंद्र होती. खरं तर ते पिंड आधी मी बघितलं होतं, पण त्याच्यासाठी सोडून दिले. माझी उदारी फिटली होती. माझ्या चहाच्या पेल्यावरची त्याची ओशाळ नजर आता माझ्या नजरेतून त्या भाताच्या मुदीवर स्थिरावली होती. आणि मी आत्महत्येचा विचार सोडून दिला.